धरती कंपनीची जी बबली चवळी आहे, नवीन वाण विकसित केलेला आहे, तर ते आपण लावलेलं आहे. हे क्षेत्र सर्वसाधारण 20 गुंठे क्षेत्र आहे. 10 जूनला आपण याची लागण केलेली आहे. सर्वसाधारण मला एक 30 ते 32 दिवस झालेले आहेत. 30 ते 32 दिवसात हा प्लॉट तुम्हाला हा कंप्लीट 5 ते 6 फूट वाढलेला आहे. नांगरट रोटर केलं, बोधात आपण खतं टाकली, नंतर मल्चिंग करून हे 2-2 फुटावरती बी लावलेलं आहे. पूर्वी इथे द्राक्षाची बाग होती, परंतु निसर्ग साथ देत नाही, वेळोवेळ पाऊस आणि दर निश्चित नाहीत, त्याची दराची गॅरंटी नाही, त्यामुळं द्राक्षबाग कमी करून आता सध्या आपण चवळी लावलेली आहे. चवळी पीक घेतले. याचं उत्पादन सरासरी 20 ते 22 टनाच्या आसपास जातं. दर 30 रुपयेपासून 60 ते 70 रुपयेपर्यंत राहू शकतात. मार्केट कमी जास्त राहते. नमस्कार, माझं नाव सुरेश गणपती माळी, राहणार कडेगाव. फोन नंबर 9890714679. आणि याच्यात आपण एक 20-20 फुटानंतर मधमाशा आकर्षित करण्यासाठी झेंडूसुद्धा लावलेला आहे. सर्वसाधारण एक 20 फुटावर 40 फुटावर असे लांब लांब आपण लावलेलं आहे.